रामकृष्ण हरी.
रूप पाहता लोचनी लोचनी, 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 रूप पाहता लोचनी. हरी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, साजनी, हा विठ्ठल बरवा, बरवा, हा विठ्ठल बरवा.
बरवा तो हा माधव बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी जोडी,
बहुत सुकृताची जोडी.
आ म्हणून
आवडी
सर्व सुखाचे आगर, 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 सर्व सुखाचे देवी वर देवी वर तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी. लेकोराचे हित,
लेकोराचे हित,
लेकोराचे हित,
लेकोराचे हित.
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त,
वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त, वाहे माऊलीचे चित्त.
ऐसी कळवळ्याचे जाते,
ऐसे कळवळ्याचे जाते,
ऐसी कळवळ्याचे जाते,
ऐसे कळवळ्याचे जाते.
करेला भाविना प्रीती, करे भाविना प्रीती,
करेला भाविना प्रीती, करेला भाविना प्रीती, करेला भाविना प्रीती, करेला
हा पोटी भार वाहे,
पोटी भारवाहे.
पोटी भारवाहे.
पोटी भारवाहे.
त्याचे सर्वस्व हेच आहे, त्याचे सर्वस्व हेच आहे.
त्याचे सर्वस्व हेच आहे, त्याचे सर्वस्व हेच आहे, त्याचे सर्वस्व हेच आहे, सर्वस्व हेच आहे.
ऐसे कळवळ्याचे जाते,
ऐसे कळवळ्याचे जाते,
ऐसे कळवळ्याचे जाते,
ऐसे कळवळ्याचे जाते.
करी लाभावे प्रीती, करी लाभावे प्रीती.
करीला भाविना प्रीती, करीला भाविना प्रीती,
तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे.
तुम्हा संतावरी ओझे, तुम्हा संतावरी ओझे,
तुम्हा संतावरी ओझे, तुम्हा संतावरी ओझे, तुम्हा संतावरी ओझे, तुम्हा संतावरी ओझे.
ऐसे कळवळ्याचे जाते,
ऐसे कळवळ्याचे जाते,
ऐसे कळवळ्याचे जाते,
ऐसे कळवळ्याचे जाते.
करेला भाविना प्रती, करेला भाविना प्रती,
करेला भाविना प्रीती, करेला भाविना प्रीती, करेला भाविना प्रीती, करेला भाविना प्रीती.
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
पुनीत असलेलं गाव सदाळे गाव, या गावातील आज आनंदकंद सच्चिदानंद भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्यांच्या शंभू महादेवाच्या मस्कोबानाथांच्या चरणी सेवा समर्पित करण्याकरिता घेतलेला अभंग मानवी जीवनाच्या सदाचार सद्भक्ती आणि संस्कृतीचे प्राण असणारे विश्ववंद्य संत हृदय सम्राट महाराष्ट्र भूषण जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेतील चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आजच्या कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला आहे. अभंगा बोलण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा, आज या ठिकाणी वैकुंठवासी सोनाबाई दादा शिंगाडे या मातोश्रींचं प्रथम पुण्यस्मरण आहे. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही आम्ही जमलेलो आहोत. त्यांच्या स्मरणात त्यांची जी असणारी, त्यांच्या पश्चात असणारी त्यांची मुलं, नातू, नाती, सुना, फार मोठा असा परिवार आहे. या माईलीच्या माऊच्या सान्निध्यामध्ये ज्यांचं वास्तव्य झालं अशी ज्यांची दोन मुलं आबासो दादा शिंगाडे व आत्माराम दादा शिंगाडे, तसेच त्यांची सून उज्ज्वला आबासो शिंगाडे, दुसरी सून राणी आत्माराम शिंगाडे. त्यांना आबासो दादा शिंगाडे यांना तीन मुले आहेत आणि एक मुलगा आहे. रेश्मा, स्वप्नाली, शोभा, तायापा. आवाज ॲक्युरेट करा फक्त, काही कमी जास्त करू नका. आणि आत्माराम दादा शिंगाडे यांना चार मुले आहेत व एक मुलगा आहे. प्रतिमा, प्राजक्ता, प्रतीक्षा आणि प्रणिती आणि श्रीनाथ असा फार मोठा परिवार आहे. या माऊलींच्या जाण्यानं निश्चितच घरामध्ये पोकळी निर्माण झालेली आहे. गेले एक वर्ष हे घर दुःखाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेलं आहे. पण आई वडिलांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता शास्त्रानं तुम्हाला तीन नियम घालून दिले. पहिला नियम आहे आई वडिलांच्या ज्या तिथीला जातात त्या तिथीला अन्नदान, वस्त्रदान, द्रव्यदान करणं. तसेच महालय पंधरवड्यामध्ये ज्या तिथी आहे त्या तिथीला अन्नदान करणं आणि अक्षय तृतीया, अक्षय तृतीया या तिथीला जर अन्नदान वस्त्रदान केलं तर निश्चित आपल्या वाडवडिलांच्या ऋणातून मुक्त होता येतं.
वाहे पाऊले प्रीत.